भावांनो, तुमच्या सर्वांचा लाडका गेमर गावचा पाटील थेट ढगातून लँडिंग करत आहे. खतरनाक माहोल, धुमाकूळ आणि गावाकडचा राडा. डायरेक्ट मुंडक्यात रुमनच ॲनिमीच्या. अशा तडकेबाज व्हिडिओ पाहण्यासाठी तुमच्या सर्वांचा लाडका गेमर गावचा पाटील ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. आपल्या भाषेत घंटा घंटा दाबा आणि तुमच्या भावाला सपोर्ट करा. युद्ध तर चालू झालेलं आहे, ते प्रत्येकाच्या मनात नेहमी चालू असते. आपलं BGMIमध्ये आहे. चला आता जाऊ दगड्याकडे. अरे इधर तो बहुत आइटम है रे भाई. फ्लावर समझे क्या? फायर है फायर तुम्हारा भाई. गावाकडचा आहे म्हटल्यावर काय आंडू पांडू वाटला का? चला, इथले काम संपलेलं आहे आपलं, निघू आता. आपल्या मित्रांकडे. मित्र म्हणजे जीव आहे आपला. दगडू आणि गवत्या. आता निघलोय गवत्याकडे. ज्याचा आपल्याशी वाकडं त्याच्या नदीवर लाकडं. अरे दगडू किधर जा रहा है रे तू? अरे विमान घेऊन निघू आपण पण आता. विमान दिख गया रे भाई अपना ही.
माहोल होणार. शेतकऱ्याचं पोरगं पण हवेत उडणार. तुमच्या सर्वांचा लाडका गेमर गावचा पाटील. सवय नाही भावांनो, म्हणून उलट झालं वाटते एरोप्लेन आपला. अरे रुक जा भाई. पडल्या झडल्याशिवाय शिकणार तरी कसा? आपले जुने म्हातारे माणसं सांगत होते, जब तक गिरेगा नहीं तब तक सीखेगा कैसे. त्यामुळे भावांनो पडायला भिवू नका. काय चांदणे आहे तर काय खतरनाक. गवत्या तर खूपच दूर गेला वाटतं. थंडी जास्त आहे गवत्या, पाण्यात पडशील तर अवघड होईल. गवत्या दिसला तर सांगा तुम्ही कमेंटमध्ये. अरे गवतू, गवत्या तर दिसला. हवेत थंड पिऊन घेऊ चला. तुमचा भाऊ फुल एन्जॉय करत आहे. मरना मारना तो चलता ही रहेगा. खाली उतरून घेऊ आता. गवत्या आ गया मेरे शेर, चल साथ में निकलेंगे अब. चल बैठ.
खतरनाक फिलिंग आहे बस का, थेट दगड. तिकडं बॉक्स पडत आहे, ते बॉक्सकडे जाऊ आपण. स्पीड कमी जरी वाटत असला तरी हवेत आहे, त्यामुळे थोडा कमी वाटत असेल तुम्हाला भावांनो. अरे अशी काळजी करू नका भाऊ, त्याचं मुंडकं मोडल्याशिवाय जाणार नाही तुमचा भाऊ. गवत्या बस चाल, तुझ्या भावाने शब्द दिला, मुंडकं मोडल्याशिवाय जाणार नाही म्हणून, त्यामुळे मुंडकं तर मोडण्याच भाग आहे आता. बघा कुठं दिसते का, इकडे तर नाही, कुठे लपून बसला. अरे हाय, गवत्याला दिसलं वाटते ते. भावांनो, शब्द पाळला तुमच्या भावानी, त्याची विकेट पडली मगच निघणार. गवत्या आहे ना, मित्र म्हणजे जीव आहे आपला. गवत्या पैदल नको फिरू, थांब त्याच्या अंगावर गाडी टाकतो. धुमाकूळ घालायला. ओ हो, खतरनाक. जाळंदूर सोबतच.
ओहो, हवेत, थेट हवेत. ॲनिमे आहेत भावा, पाहू. मला पण दिसले, ठोकू त्यांना आणि मग समोर निघू. अरे गवत्या रुक, ऐसे तो पनवेल पहुंच जाएगा तू. गवत्या गाडीतून उतरायला तयार नाही भावांनो. गाडीचं नियंत्रण गेल्यातच जमा होतं. चल रे गवत्या. ड्रॉप पडते तिकडं. ड्रॉपच्या दिशेने तुमचा भाऊ निघाला. अरे समुद्र ही. गवत्या एनर्जी घाल नको रे, स्मार्ट राय जरासा. डायरेक्ट गाडी अंगावर टाक. चल बस गाडीत, वेळ नाही आपल्याला. आज नुसता धुमाकूळ घालू. भावांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुमच्या सर्वांचा लाडका गेमर गावचा पाटील ला सबस्क्राईब करायला विसरू नका. दिसायला वावरण फिरण्याची मजाच वेगळी.